छावा क्रांतीवीर सेनेच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. याप्रसंगी शिवसेना उपनेते सुनील बागुल, आमदार हिरामण खोसकर, सोपान महाराज रावळगावकर, माजी महापौर दशरथ पाटील, विलास पांगारकर, शिवाजी सहाणे, विलास शिंदे, सतीश सोनवणे, मनसेचे जिल्हाप्रमुख सुदाम कोंबडे, इंदुमती नागरे, संतोष गायकवाड, प्रमोद जाधव उपस्थित होते. सातपूरच्या पपया नर्सरी येथे आयोजित या सोहळ्याचं उद्घाटन दीपप्रज्वलन करून झाले. यानंतर आयोजकांच्या वतीनं पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच महापुरुषांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर यांचा वाढदिवस असल्यानं कुटुंबियांनी त्यांचं औक्षण केलं. आमदार हिरामण खोसकर, सुनील बागुल आणि विलास पांगारकर यांनी छावा क्रांतीवीर सेनेच्या वाटचालीचा आढावा घेतला.
मध्ये घेणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी तो त्याचा अजेंडा वाचून पण दाखवला आणि त्यातल्या त्यात सगळ्यात चांगलं त्यांनी सांगितलं का येवल्यातून उभा राहणार आहे. येवल्यातून जर तू उभा राहणार असेल तर आम्ही तुझ्यासाठी प्रचाराला येऊ. हा ज्याच्या विरोधात उभा राहणार आहे त्या माणसाला काही गरज नव्हती, मधीच लुडबुड लुडबुड करायची गरज नव्हती. जेव्हा त्या माणसाला जेव्हा अटक झाली तेव्हा तेव्हा आपण सगळ्यांनी त्या माणसाला सहानुभूती दाखवली आणि आपण सगळे त्या माणसाच्या बाजूने होतो. आणि मधीच त्यांनी ओबीसी फॅक्टर काढला, इकडं आपण मराठ्यांची इकडं वेगळं चाललेलं आहे. आणि हे सगळं जे करायला लावतात ते वेगळे, ते दिल्लीतले लोक आहे. त्यांनी यांना सांगितलं का बाबांना तू या मराठ्यांच्या विरोधामध्ये जर तू रोज बोलला तर एक तर तू ओबीसीचा नेता होईल, समजा नाही झाला आणि मराठी खरंच तुझ्या विरोधात गेले, तुला जर नाही निवडून आणलं तर तुला आम्ही मागच्या दाराने आमदार किंवा खासदार करू. हे असं मोठं आश्वासन मिळाल्यानंतरच एखादा माणूस इतका सुटतो, नाही तर काय गरज आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही राजकारणामध्ये आहे, आम्ही कधीच कोणत्याही समाजाच्या माणसाला कधीच काही बोलत नाही. याचं कारण असं आहे की ज्याला राजकारण करायचं आहे तो कोणाला दुखवत नाही. आणि हा बाबा तर माईक घेऊन ओपन मध्ये दुखू राहिला सगळ्यांना, त्याच्यामुळे करण तुझं खरंच स्वागत आहे.
का घर ते घर असतं, जुनं घर ते सोनं असतं. जरीही स्वराज्यामध्ये छत्रपती संभाजीराजांनी त्यांचा राजीनामा मंजूर केला, पण टाळ्या वाजून सगळ्यांनी सांगायचंय, जनतेने मात्र यांचा राजीनामा घेतलेला नाही, हे संभाजीराजांना ऐकू गेलं पाहिजेत. या निमित्ताने मी हेच सांगल. आणि संभाजीराजांचा आत्मविश्वास ज्यांच्यावर असतील त्यांनाही मी आव्हान देईल का छावाचा नाद करायचा कोणीही प्रयत्न करू नये.
ज्याला कोणी नाही त्याला छावा आहे. आणि म्हणून सगळ्या छावा संघटनेचे सहकारी आमचे गंगाधर काळकुटे साहेब, राष्ट्रीय छावाचे अध्यक्ष, ते सुद्धा बीडवरून इथं साथ देण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी खास आलेले आहेत. बाहेर सुद्धा आमच्या छावाचे बरेचसे कार्यकर्ते नांदेड, परभणी तिथून सुद्धा किशोर भाऊंसाठी इथं आलेले आहेत. मनोज भाऊ जरांगेंचा सुद्धा थोड्याच वेळामध्ये साथ म्हणून आणि शुभेच्छा म्हणून फोन करण भाऊला येणार आहेत. म्हणून काम करत असताना करण जसा काम धाडशीने करतो आणि त्याला आपण सगळ्यांनी साथ देता.
पण आपला वाढदिवस साजरा करत असताना ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या अधिकाऱ्यांनी काम केलं, एखाद्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी काम केलं, एखाद्या शिक्षकांनी काम केलं, त्याच्या पाठीवर थाप देण्यासाठी आता त्याचा आपण या सर्वांच्या नेते मंडळीच्या वतीनं आपण त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. हा आपल्या कामाची पावती मगाशी विलास अण्णांनी सांगितले. त्याची संपत्ती किती आहे, त्याची इस्टेट किती आहे, परंतु ते बाजूला सारता आपल्या दारामध्ये दिवसभरातून किती चपला या ठिकाणी निघाल्या, काढल्या, किती लोक आपल्याला भेटायला, ती आपली संपत्ती. आणि ती सुद्धा मगाशी महाराजांनी पण सांगितलं. महाराजांनी अतिशय सांगितलं की आपण पंढरपूरला भेटायला जातो, मात्र पंढरपूरचे सगळे भाविक या ठिकाणी आपल्या दर्शनासाठी भेटण्यासाठी आलेत. म्हणजे आपण कुठपर्यंत पूर्ण महाराष्ट्राचे, पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व, दक्षिण ते उत्तर, म्हणजे महाराष्ट्र पूर्ण पिचून काढलेला आहे.
करण गायकर यांनी येत्या काळात संघटना राजकारणात सक्रिय होणार असून येवला मतदारसंघातून निवडणूक लढविण्याचा मानस व्यक्त केलाय.
आनंद उत्सव साजरा करण्यामध्ये मग्न आहे. सरकार त्यांचा असो की सरकार यांचा असो, आम्हाला त्याच्याशी मतलब नाही. अहो, या देशाचा बळीराजा जर संकटात सापडत असेल तर त्या बळीराजाला जगवण्याचं काम हे शासनकर्त्यांचं असतं आणि त्या शासनकर्त्यांनी ती जबाबदारी उचलली पाहिजे. परंतु या महाराष्ट्रात ती परिस्थिती दिसत नाही. विरोधक सुद्धा तेच राजकारण करताय आणि सत्ताधारी सुद्धा तेच राजकारण करताय, याचा सुद्धा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये अवकाळीनं ज्या शेतकऱ्यांच्या मालाला संपवलं आहे त्या ठिकाणी त्याची पीक विम्याची मदत मिळाली नाही तर ते पीक विम्याचं कार्यालय सुद्धा छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं फोडण्यात येईल. हा इशारा या वर्धापन दिनातून मी त्या पीक विमा कंपन्यांना देतोय. अहो, आमच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष वाया जात असताना राजकारणी लोक काही करत नाहीये. आम्ही आरक्षण ज्या गोष्टीसाठी मागितलंय त्या गोष्टीवर कोणी बोलायला तयार नाहीये. छावा क्रांतीवीर सेनेने दुसऱ्या विषयात हात घातला, आमच्या मराठी शाळा वाचल्या पाहिजे.
अहो, आज कोणाची परिस्थिती आहे, लाखो करोडो रुपये खर्च करून पोरं इंग्लिश मिडियमला घालायची. आमची संस्कृती मराठा आहे. अरे या देशामध्ये इंग्लिश मिडियमच्या शाळेतल्या शिक्षकाला पगार हा 8,000 रुपये असतो आणि जिल्हा परिषदच्या शिक्षकाला पगार सुनील भाऊ 35 ते 50 हजार रुपये असतो. मग शिक्षक चांगला कोणता, 50,000 रुपयेवाला की 8,000 रुपयेवाला? मग त्या मराठी शाळा वाचल्या पाहिजे. त्याच्यासाठी येणाऱ्या काळात छावा क्रांतिवीर सेना वर्षभर आंदोलन करणार, लक्षात घ्या. त्या मराठी शाळेंचा दर्जा सुधारला पाहिजे, त्या मराठी शाळा सुसज्जित झाल्या पाहिजे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले जे आहेत त्या गडकिल्ल्यांची काय अवस्था आज आहेत. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं सगळे राजकीय पक्ष राजकारण करतात, सगळे पक्ष छत्रपतींच्या नावानं स्वतःचे घर भरतात.
कार्यक्रमास योगेश शेवरे, शिवाजीराव मोरे, विजय वाहुळे, नवनाथ शिंदे, जिल्हाप्रमुख आशिष हिरे, हेमलता कांडेकर, राजाभाऊ तेलंग आणि छावाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांना विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. त्यात देविदास पवार, रोशन शिंदे, डॉक्टर हेमकांत चित्ते, गौरव जाधव आदींचा समावेश होता. लोकशाहीर स्वप्नील डुमरे यांनी शाहिरी गीतं सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.